सुरेश जाधव यांना केली IBN लोकांना 2 मिनिटं थांबा.
कोणत्या ह्याला करायचं? पेजमध्ये जाणार, मोबाईल नंबर
चालू चालू व्हायला लागली. चालू व्हायला लागली म्हणलं. बरं बरोबर. जाधव साहेब, चालू व्हायला लागले. बरं, चालतं, ठीक आहे. लावा ना. कार्यक्रम.
नितीन सर, कनेक्ट केलं.
हो सर, इथे लाईट लाईट चमकते का नाही? नाही ना?
नाही, हा, नाही नाही, बूम माझा मुंबई.
सायलेंट कर.
झाले का पाहुणे येणार?
जाधव सर यायला लागले होते IBM.
बरं.
ते बाईट घेऊ द्या. हा, आले असेल. जोशी लावा. थोडक्यात निवेदन द्या 2-3 मिनिटाचं काय जे असेल ते. नंतर बाईट घेऊ आपण राहिलेले. करा जरा.
तुमची काय प्लॅन राहील? काय पुढची पाटील?
ते आहे ठिकाणी दिली बाय. खाली लावा ते जरा.
ठीक आहे.
बरोबर.
काल मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षण आंदोलन जे सामाजिक आंदोलन आहे ते मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे आणि एक मोठ्या प्रमाणात या आंदोलनाला प्रतिसाद सुद्धा मिळालेला आहे. ऑल इंडिया पॅंथर सेनेने कायम या आंदोलनाच्या बाजूने भूमिका घेतलेली. संतोष देशमुखच्या हत्याकांडापासून आणि त्याच्या आधीपासून मराठा समाजाच्या या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. पण एकंदरीत गेल्या 10 वर्षात आंदोलक म्हणजे सरकारचा शत्रू अशी एक मानसिकता या राज्यात तयार झालेली आहे आणि त्याच्यामुळे जिगावच्या प्रकल्पाला धरून एका शेतकऱ्यांनी जलसमाधीचा अल्टिमेटम दिलेला असताना सुद्धा सरकारने कोणतीही त्या ठिकाणी नैतिकता बाळगली नाही, प्रशासनाने नैतिकता बाळगली नाही आणि तो आंदोलक वाहून गेला. आणि आजही मनोज जरांगे आणि त्यांचं जे काही आंदोलन आहे 2 महिन्यापासून सातत्याने अल्टिमेटम देऊन सुद्धा त्यांच्या आंदोलनाकडे गांभीर्याने बघितलं गेलं नाही. आज हे आंदोलन निघालेलं असताना आम्हाला कुठेतरी शंका निर्माण होते की याच्यात सरकारने त्या आंदोलनाचं स्वागत केलं पाहिजे. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि तिथं येण्यापासून कुणालाही रोखलं जाऊ नये अशी सरकारची भूमिका असली पाहिजे. आणि आंदोलन काही पहिल्यांदा होत नाही. नाशिकवरून शेतकऱ्यांचं किसान आंदोलन जे निघालं होतं त्यात लाखो आदिवासी आणि शेतकरी सामील होते. आंबेडकर भवन बचाव आंदोलन लाखो लोकांचं त्या ठिकाणी भीमसैनिकांचं आंदोलन झालं. तर मुंबईमध्ये लाखो लोकांचं आंदोलन हे पहिल्यांदा होत नाही, पण याच आंदोलनाला का रोखलं जात आहे हा प्रश्न आम्ही या ठिकाणी व्यवस्थेला विचारतोय.
आज आम्हाला काही बॅनर दिसत आहेत सरकारच्या आणि भाजपच्या वतीने मुंबईच्या दिशेने लागलेले. त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना शिवी दिली आणि त्या शिवीचं भांडवल केलं, जे की शिवी दिल्यानेच नाही. मराठवाड्याच्या मायबोलीतून जो शब्द आहे तो शब्द आला असेल, पण त्यात सुद्धा त्याचं एक नेरेटिव्ह सेट करून आज मुंबईमध्ये भाजपाकडून काही मुख्यमंत्र्यांच्या फोटोसहित बॅनर लागलेले आणि त्याच्यामुळे आम्हाला शंका आहे की मुंबईमध्ये मराठा आंदोलकासोबत दगाफटका होण्याची शक्यता नाकारता येत. सरकारने कालपासून अचानक शिष्टमंडळ पाठवण्याचं सुद्धा रद्द केलं, मंत्री पाठवण्याचं सुद्धा रद्द केलं आणि कुठंतरी हे आंदोलन चिरडून कसं टाकता येईल हाच या व्यवस्थेचा एकंदरीत मुंबईमध्ये प्रयत्न दिसतोय. आणि त्याच्यामुळे आमची मागणी आहे की सरकारने आंदोलकांना शत्रू समजू नये, त्यांच्या मागण्या समजून घ्यावा, त्यांचं स्वागत करावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या अधिकाराच्या माध्यमातून जो लढ्याचा अधिकार आहे तो त्या ठिकाणी त्यांचा बहाल करावा, असं सुद्धा आवाहन या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही करतोय. सरकारचे प्रतिनिधी या आंदोलनाच्या विरोधात व्यक्तिगत टीका करतायत, त्याच्यात नितेश राणेची टीका असेल, चित्रा वाघ यांची टीका असेल, फुके यांची टीका असेल, लक्ष्मण हाके तर दंड फकटायला लागलेत, काट्या काढायला लागलेत, चॅलेंज करून सरकारला त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था बिघडायला लागलेत. त्याच्यामुळे हे गृह विभागाच्या आणि सरकारच्या आशीर्वादाशिवाय होऊ शकत नाही. एखादं आंदोलन चिरडवण्यासाठी अशा पद्धतीने सरकारने प्रयत्न करणं हे दुर्दैवी आणि याच्यातून सामाजिक सलोखा बिघडून महाराष्ट्राचा दंगलीचं वातावरण निर्माण होऊ शकतं. त्याच्यामुळे दंगली होऊ नये यासाठी सरकारने भूमिका घ्यावी, हेच आमचं या माध्यमातून आवाहन आहे.
तुमचा पाठिंबा असणार आहे का आणि तुम्ही जरांगे पाटलांच्या आंदोलनासाठी जाणार का?
ऑल इंडिया पॅंथर सेनेचा मराठा आरक्षणाला कायम पाठिंबा राहिलेला आहे आणि या आंदोलनाला आम्ही आंतरवली सराटीमध्ये सुद्धा उपोषण सुरू असताना मी भेटी दिलेल्या आहेत. आझाद मैदानाला हे आंदोलन पोहोचलं तर नक्कीच मी सुद्धा या आंदोलनाला जाऊन भेट देणार आहे. आणखी?
यापूर्वी देखील मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासंदर्भात मोर्चा काढला होता, मात्र आज उद्यापासून मोर्चा निघणार आहे. त्याच्यामध्ये सरकारची भूमिका कशी असणार आहे? सरकार आरक्षण देईल असं वाटतं का तुम्हाला?
नाही, सरकारची भूमिका आरक्षण देण्याची नाही आणि आंदोलन निघूच नाही याच्यासाठी त्यांनी जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे. हे कदाचित या आंदोलनानंतर जनसुरक्षा विधेयकावर सुद्धा त्या ठिकाणी राज्यपाल सही करून यापुढे आंदोलन निघतील असं सुद्धा काही वाटत नाही. कारण मी जे सांगितलं की गेल्या 10 वर्षात यांनी आंदोलकांना शत्रू म्हणून या ठिकाणी घोषित केलंय. आंदोलक हा त्यांच्या नजरेमध्ये अर्बन नक्षल आहे. आंदोलकांना नक्षलवादी घोषित करणं ही सुद्धा त्यांनी एक पायंडा पाडलेला आहे. त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आम्ही झुकायचं नाही. सामाजिक न्यायाची मागणी केली तर आम्ही चिरडून टाकू, दंगली करू, पण आम्ही सामाजिक न्याय देणार नाही. हा जो इगो आहे तो सरकारचा इगो गंभीर आहे आणि दुर्दैवी आहे. त्याचे परिणाम या ठिकाणी जनतेतून जर निर्माण झाले तर त्याचे परिणाम वेगळे होतील. त्याच्यामुळे सरकारची काही मानसिकता या आंदोलनाला न्याय द्यायची दिसत नाही. उलट ते मला आठवतंय की रामदेव बाबाचं आणि अण्णा हजारेचं एक आंदोलन सुरू होतं. त्या दिशेने आंदोलन चिरडवण्याचा पोलिसांच्या बळावरती पुन्हा प्रयत्न होतोय की काय अशी शंका आम्हाला मुंबईमध्ये दिसते.
भाई, सकाळी जरांगे पाटलांनी एक प्रेस घेतली, त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की फडणवीसांच्या हातामध्ये आहे परमिशन द्यायचं, तरी त्यांनी एकाच दिवसाची परमिशन दिली आहे, ते मुद्दामहून मराठा समाजाला अंगावर घेत आहेत.
त्या आझाद मैदानाला महिना महिना उपोषण होतात, मग जरांगेंनाच एक दिवसाची परमिशन का? जाणीवपूर्वक वातावरण चिघळवलं जात आहे. मराठा समाजाच्या प्रतिक्रिया याव्यात यासाठी अनेक प्रयत्न केले जात आहेत. आता लक्ष्मण हाके नावाचा थिल्लर माणूस, त्याची किती क्षमता आहे, बौद्धिक क्षमता आहे, वैचारिक क्षमता आहे, त्याच्या मागे किती जनाधार आहे. अशा थिल्लर माणसाला नागपूरला बोलवायचं, सुपारी द्यायची आणि 500 किलोमीटर अंतरावरून त्यांनी धमकी द्यायची की मी गेवराईमध्ये येतोय. आयबी झोपलेली असते काय? गृह विभाग झोपलेला असते काय? त्या इथून आंतरवलीतून निघूच नाही म्हणून प्रयत्न करायचे. कायदा सुव्यवस्थेचे प्रयत्न मोडीत काढण्यासाठी गेवराईमध्ये मोठी दंगल करण्याचं षडयंत्र होतं, पण तिथं सुदैवाने त्यांच्या समाजाचे लोक समोर आले. हे एक प्रयत्न करतायत की मराठा समाज कसा उचकत नाही. मी मराठा आंदोलकांचं स्वागत करतो की त्यांनी कायम शांतता ठेवलेली आणि ती शांतता जर त्यांनी ठेवली तर त्यांचा विजय नक्की होईल. त्यांनी कदापि या सरकारच्या ट्रॅपमध्ये अडकू नये आणि त्याच्यामध्ये त्यांच्या अंगावरती प्रस्थापित मराठाच घातलेला आहे. एक उपसमिती नेमलेली, ती उपसमिती नावाला आहे, ती रणनीती करण्यासाठी की हे आंदोलन कसं मोडीत काढायचं, कायमस्वरूपी या समूहाने पुन्हा त्यांची मागणीच मागायला नाही पाहिजे, याच्यासाठी रणनीती आखली जाते.
सदावर्तेला कोर्टात पाठवलं जातंय. आता या सदावर्तेंना आम्ही विचारतो की दलित अत्याचारासाठी तुम्ही कधी कोर्टात गेले? अनेक मुर्दे आमच्या दलितांचे पडले, एका केसमध्ये तरी ते कोर्टात गेलेत का? सोमनाथ सूर्यवंशीसाठी तरी कोर्टात गेलेत का? RSS साठी आणि भाजपसाठी आणि या सरकारसाठी काम करायचं. बरं, अनेक वर्ष झालं भाजपच्या आणि RSSच्या सांगण्यावरून, सरकारच्या सांगण्यावरून ते शिव्या देत आहेत, पण त्यांना काय मिळालं? खासदारकी दिली का आमदारकी दिली? किती काही झालं तरी सदावर्ते त्यांच्यासाठी शूद्र आहेत, गुलाम आहेत, हे त्यांनी जाणीव ठेवली पाहिजे. आणि कुणाचंही भावलं होता कामा नये हे सुद्धा मी आव्हान करतो. लक्ष्मण हाकेंना सुद्धा आव्हान करतो. एक आंदोलक म्हणून तुमची जी इमेज झाली ती तुम्ही गेवराईमध्ये गमावली. अशा थिल्लरपणाने तुम्ही तुमची इमेज संपवली, ती सांभाळण्याचं काम करा. ओबीसी वरती अन्याय होतो तर हा दीपक केदार धावून जातो. छत्रपती संभाजीनगरला तेली समाजाचा ओबीसी तरुण गणपती त्याच्या जागेत बसू दिला नाही म्हणून दिवसा ढावळ्या मारून टाकला, त्याला भेट देणारा मी आहे. जरांगे लक्ष्मण हाके नाही. ओबीसींचे मुर्दे पडतायत, मेंढपाळांचे मुर्दे पडतायत. गंगापूरला मेंढपाळाचं सगळं कुटुंब मारलं, 7 जण जखमी झाले, तिथं लक्ष्मण हाके गेले नाहीत, मी गेलो. मेंढपाळांची परिस्थिती काय, धनगरांच्या सामाजिक न्यायाचा प्रश्न काय, तिथं लक्ष्मण हाके जात नाही. पण सरकारचे असणारे ते बावलं होतात आणि सामाजिक न्यायाच्या गप्पा मारतात. कोणत्या सामाजिक न्यायाच्या गप्पा मारतात? मग तुम्ही एकीकडे म्हणता माझा आणि देवेंद्र फडणवीस यांचा संबंध नाही, आणि दुसरीकडे म्हणता मुख्यमंत्र्याला शिवी दिली म्हणून मला राग आला, आणि सामाजिक न्याय गेला म्हणून इतरांना तुम्ही शिव्या देता. मग परशुराम महामंडळाची निर्मिती ही कोणता सामाजिक न्याय? किती आंदोलन झाले परशुराम महामंडळ यावं म्हणून? त्या महामंडळाला 6-6 IAS अधिकारी दिलेत परवा दिवशी, 10-10 लाखाच्या योजना काढल्यात. इथं महात्मा फुले बंद पडायला लागलंय बजेट नाही म्हणून. सामाजिक न्यायाचा निधी वळवला जातोय लाडल्या बहिणीला, आणि परशुराम महामंडळाला सगळं एकही आंदोलन न करता. त्याच्यावर आहे लक्ष्मण हाकेचं स्टेटमेंट, त्याच्यावर आहे ओबीसी नेत्यांचं स्टेटमेंट. हे सगळं सुनियोजित कट करून इथल्या बहुजनांना टार्गेट केलं जातं. आजचा हा संघर्ष बहुजन विरुद्ध मनुवादी असा हा संघर्ष आहे.
तुम्ही आता म्हणालात की जरांगे पाटलांनी सरकारच्या ट्रॅपमध्ये अडकवलंय. कोण आहे ती सरकारमधली माणसं की जी ट्रॅप करत आहेत असा आपला आरोप आहे?
नाही, आता नितेश राणेंनी जी भासडायची भाषा केली, आता 3 फुटाचा माणूस, आता तर त्यांना ते काय वराचं जयंतीचं ते तोंडच लावलंय, ते नसतं लावलं तरी जमलं असतं, ते दिसतंय बिडूक राहून.
आता एक डुक्कर 5.5 फुटाच्या माणसाची जीभ कशी हसले? आणि निदान धमकी द्यायच्या आधी उंचीचा अंदाज घेतला पाहिजे ना, का काही बोलायचं आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी. मी ट्विट केलंय काल, माझ्या ट्विटरवर जाऊन बघा, एक्स पोस्टवरती एक मी बातमी टाकली नितेश राणेची. 2016ला देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना नितेश राणे म्हणतात हिंगोलीच्या सभेमध्ये, या मुख्यमंत्र्याचा बा आम्हाला आरक्षण देणार नाही, बा म्हणजे बाप काढला, यांच्या अवकात नाही आम्हाला आरक्षण देण्याची. त्यावेळेस ते मराठा आरक्षण मागत होते आणि आज मराठा आरक्षणाला मागणी करणाऱ्याची जीभ हसरायला निघले. हिंदू राष्ट्र म्हणे, मुस्लिमांना हिरव्या मिरच्या, हिरवा साप, सगळं हिरवं दिसतं त्यांना. अरे मग जरांगे हिरवे आहेत काय? मुस्लिम आहेत का जरांगे? तुम्ही नवे हिंदू हृदय सम्राट आहेत ना, मग हे नवे हिंदू हृदय सम्राट हिंदूंच्या जीबी कापायला निघाले. हे सरकारची माणसं आहेत आणि यांना जर त्यांचे नेते रोखत नसतील ते सरकार पुरस्कृत आहे. चित्रा वाघ असेल, फुके असतील, विखे असतील, दरेकर असतील, यांना काम काय? जेव्हा जेव्हा हे आंदोलन निघेल तेव्हा तेव्हा शिव्या द्या. या प्रसाद लाडला काम काय? हे सरकारची माणसं आहेत आणि याच्यावरती एक पत्रक सुद्धा सरकारमध्ये बसलेले लोक काढत नाही. प्रवीण गायकवाडांना ज्यांनी मारलं त्याचे फोटो यांच्या प्रदेशाध्यक्षासोबत गेवराईमध्ये धिंगाणा झाला, ते एक जण वडी गोद्रीतला एक जण तो आहे, सारखंच त्याचे भांडणं चालू असते. तर तो गाडीवर उभा राहिलेला, काळी पॅन्ट पांढरा शर्ट, त्याचं नाव मला आठवत नाही. त्याचे फोटो चंद्रशेखर बावनकुळे सोबत 17 तासाआधी पडतात आणि ते गेवराईमध्ये येऊन धिंगाणा घालतात. हे सरकारच्या इशाऱ्याशिवाय होते काय? आणि वाईट वाटतं की सरकार आहे म्हणून लोक येतात. तुम्ही मुख्यमंत्री नसतात, तुमच्याकडं पद संविधानिक पद सिद्ध पद नसतं तर तुमच्याकडे कोण आला असतं? आंदोलन करायचे कोणापुढं? आणि मग प्रस्थापित मराठे आमच्या अंगावरती घालायचे, गरीब मराठ्यांच्या, बहुजनांच्या, हे चुकीचं आहे. आणि ही त्याच्यामुळे हे सरकारचेच माणसं आहेत, हे सगळे जे मी नावं घेतलेत, आणि त्याला त्यांच्या पाठीशी ही व्यवस्थाच आहे.
मामा, एक कॉमन तिथूनच घ्या.
घेतलं ना, बस ना. हे बस ना, बाईट बस.
बाईट.
हा, संपलं. आम्हाला नाही करायचं, तुम्हाला करायचं.
ते आहे.
दोन दोन बोल. करा बस.